शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव सडक, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा येथील पटाच्या शताब्दी वर्षपूर्वानिमित्त पटाचे आयोजन केलेले आहे. तर या पटामध्ये भंडारा गोंदिया जिल्हाच नाही आणि केवळ महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरील लगतच्या राज्यातील बैलसुद्धा आलेले आहेत. हजारो किलोमीटर अंतरावरून बैल येऊन ते आपले शानदार प्रदर्शन दाखवत आहेत. बैल पळतात, शेतकरी त्यांची चांगली मेहनत घेत असतात, परंतु त्या बैलांच्या मागे एक यशस्वी त्यांचा मालक असतो. तर मित्रांनो, तो मालक त्यांची कशा प्रकारे शिफारस करत असतो, त्यांची सेवा कशी काय करत असतो हे पडद्यासमोर येणे काळाची गरज आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे आपल्या भागातील शेतकरी की ज्यांची जोडी सध्या आता प्रख्यामध्ये आहे आणि फायरची जोडी आहे, असे जोडीचे मालक निशिकांतजी इलमे, मुक्काम करडे यांची आता आपण मुलाखत घेणार आहोत. मित्रांनो, जर आपण नवीन असाल आणि पहिल्यांदाच आमच्या चॅनलवर आले असाल तर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनची घंटी दाबा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या सर्व शेतकरी मित्र बंधूंना हा व्हिडिओ पाठवा आणि शेअर करा. तर मित्रांनो, आता आपण इलमे भाऊ यांची मुलाखत चालू करूया.
नाव सांगा भाऊ पहिल्यांदा आपलं.
निशिकांत नानाजी इलमे,
मुक्काम पोस्ट.
मुक्काम पोस्ट करडी, तहसील मोहाडी, जिल्हा भंडारा.
बरं, आपला हा पटाचा शौक किती वर्षापासून आहे?
जवळपास 17-18 वर्षापासून.
आता सध्या तुमच्या दावणीला बैल किती आहेत?
माझ्या दावणीला आता 4 बैल आहेत.
चारही बैल फायर आहेत.
चारही बैल फायर आहेत.
आणि आता तुम्ही पटाचा शौक किती वर्षापासून सरासरी करत आहात?
17-18 वर्षापासून करतो.
म्हणजे तुमच्या बचपनापासून?
हो, रेग्युलर.
मग आता हा पटाचा शौक तुम्हाला कसा का लागला?
माझे मित्र आहेत, त्यांनी मला एक बैल घेऊन दिला होता. तो बैल मी असा हा शेकडाला हाकलून पाहिला. त्याच्यानंतर तो बैल एक नंबरला जसा धावला, त्यानंतर मी रेग्युलर एकच नंबरचा पण शौक केला.
आता सध्या तुमचं नाव भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये चालत आहे.
हा.
याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून बाहेर कुठं कुठं खेळायला जाता?
मी बालाघाट जिल्हा, शिवनी जिल्हा, छिंदवाडा जिल्हा, तिथून पण नंबर आणला, एक नंबर.
मग बैलांची शिफारिश वगैरे कशी झाली ते यांची वचपाणी कसा केला जाते?
म्हणजे वचपाणी कशी केली जाते म्हणजे कसं आपण जसं आपल्या छोट्या मुलाला जसा पाळतो तसं या बैलांना आपण सांभाळतो.
आपल्या मुलाप्रमाणे यांना सांभाळतात.
आपल्या मुलाप्रमाणे आपण सांभाळतो.
नाही, काही प्राणी संघटना असं म्हणतात की बैलांवर अत्याचार केला जाते वगैरे, तर त्याच्याविषयी तुमचं काय मत आहे?
नाही, कसं आहे, प्राणी संघटनांचं काम आहे ते आपल्या पद्धतीने बोलतात. त्यांना फक्त प्राण्यांबद्दल, बैलांबद्दल काय आहे ते शेतकरीच जाणू शकतो, बाकी व्यक्ती नाही जाणू शकत. जसा बैल मालक जो आहे तो बैल मालकाला माहिती त्याचा बैल काय आहे म्हणून कसा काय राहतो म्हणून.
तर आता आजपर्यंत तुम्ही किती पट गाजवले पहिल्या दुसऱ्या क्रमांकामध्ये?
माझ्याजवळ एक रमेश पटेल मोहाडी आहेत, त्यांच्यासोबत मी बालाघाट जिल्हा शिवनी जिल्ह्यामध्ये माझ्याजवळ एक बैल होता मोहाडीवाला म्हणून, बिजली म्हणून बैल. त्या बैलाने 38 पट केले. 38 पटापैकी 36 पटामध्ये आम्ही एकच नंबर जिंकलो.
38 पैकी 36 पट.
38 पैकी 36 पट एकच नंबर जिंकलो, ते पण बालाघाट जिल्हा, शिवनी जिल्हा.
बढिया बढिया बढिया. तुमचा स्ट्राईक रेट चांगला आहे. आता या भाऊ करता या प्रेक्षक वर्गांना माझी विनंती आहे की यांच्याकरिता सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून यांचं अभिनंदन करावं.
आतापर्यंत जवळपास माझ्याजवळ 50 बैल झाले आहेत. माझ्या एवढ्या कमी वयामध्ये माझ्याजवळ आतापर्यंत 50 बैल झाले आहेत.
म्हणजे 50 बैल तुम्ही खेळवले?
खेळवले. मी दरवर्षी एकच नंबर खेळतो.
अच्छा.
माझा मी पहिला नंबर खेळतो. माझा हा बैल आता चिल्लीपटामध्ये एक नंबर खेळून आला आहे.
अच्छा. बैलाचं नाव?
बैलाचं भारत बांडा.
या बैलाविषयी काय सांगू शकाल तुम्ही आता?
हा बैल म्हणजे कसं MP
वाढदिवस आज आहे. पुन्हा अजून एकदा टाळ्या होऊ द्या. हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही अशी विनंती करा की आमची जोडी क्रमांक 1 मध्ये आली पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न असा की आता या बैलांवर, म्हणजे या बैलांना तुम्ही आपल्या मुलाप्रमाणे सांभाळता, मग बाहेरचे लोक वगैरे काही याच्यात हस्तक्षेप करतात का?
हो. नाही, बाहेरच्या लोकांचा हस्तक्षेप कशाला? आपण स्वतःच सांभाळून राहिलो, सर्व गोष्टी आपणच करून राहिलो. सर्वांना बैलांना आपल्या छोट्या मुलाप्रमाणे जसा पाळून राहिलो, त्यांच्या ह्याच्यात बाहेरच्या लोकांचा हस्तक्षेप घेऊन काही उपयोग नाही. आपल्यापर्यंत अजूनपर्यंत असा हस्तक्षेप आला नाही कोणाचा काही.
मग परिवाराची काही मदत वगैरे मिळते?
परिवाराची मदत आहे ना सर्वांची. माझे वडील पटावर येतात, माझा भाऊ पटावर येतो. माझं नाव नयन कुमार नानाजी इलमे आहे. माझे मोठे बंधू आहेत निशिकांत नानाजी इलमे, त्यांच्या नावाने जोडी धावते. माझं नाव नयन कुमार नानाजी इलमे आहे, पण जोडी पूर्ण सांभाळणे करणे वगैरे मीच करतो.
अजून तुमची आता ह्या म्हणजे आपण शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकाल की त्यांनी बैलांची आपली जपणूक वगैरे कशी केली पाहिजे?
कसं आहे, MP मध्ये, मध्य प्रदेशमध्ये शिवनी जिल्हा, बालाघाट जिल्ह्यामध्ये छोटे छोटे वासरं येतात हेडचे. त्या हेडच्या वासरांना ते लोक काय करतात, आणतात 1000 फुटावर त्यांना पट्ट्या मारतात. पट्ट्या मारल्यानंतर आपल्या इकडचा शेतकरी MPचे बैल धावतात म्हणून तिथे बैल घेऊन येतात. तोच काम जर आपल्या इथच्या शेतकऱ्यांनी जर केला की तिथचे बच्चे आणले, वासरांना आपण रेग्युलर पट्ट्या मारल्या आणि मग त्याच्यात पहिले छोट्या मैदानात करायचं, त्याच्यानंतर मोठ्या मैदानात करायचा, त्या बच्चांना पोहण वगैरे द्यायची. त्याच्याकडून जर रेग्युलर आपण आपल्या इकडे केलं तर आपल्याला MPतून बैल आणून घ्यायची गरज नाही पडायची. जो दाताळी म्हणून जो नावाजलेला बैल आहे तो बैल पण मालक मीच आहो.
विदर्भ एक्सप्रेस जात आहे.
विदर्भ एक्सप्रेस दाताळी बैल जो आहे तो बैल मालक मीच आहो. माझ्याच जोडून त्या आपला बुर्डे सरांना बैल मी विकला आहे तो. आणि त्याचा जो मछलीवरती खेळ झाला तो माझाच बैल होता दाताळी.
बरं, धन्यवाद.